मंडळी, आपल्या महाराष्ट्राची मायबोली म्हणजे मराठी. या मराठीला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि राष्ट्रीय स्तरावर खऱ्या अर्थाने मराठीला सन्मान मिळाला. या मराठीविषयी बोलावेसे वाटते. माझ्या मायबोलीची गोड मधाळ वाणी, माझ्या मायबोलीची गोड मधाळ वाणी, मराठी भाषा आपल्या महाराष्ट्राची राणी, मराठी भाषा आपल्या महाराष्ट्राची राणी, दऱ्याखोऱ्यात घुमतात मराठीची गाणी, दऱ्याखोऱ्यात घुमतात मराठीची गाणी. या आपल्या मराठी भाषेचा आपण सन्मान करणार आहोत पुढील नृत्यातून. सादर करते आहेत
साई गोडसे, आयुष रहाटे, जयेश पाटील, गीतेश मोहिते, स्वराज पारदळे, श्लोक भोसले, स्नेह देवकर, सिद्धांत बागकर, श्लोक दंदणे, परीक्षित बागकर, सक्षम कावणकर, जय घडवले, आयुर वराटकर. चला तर पाहूया एक धमाकेदार महाराष्ट्र गीत.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi अमुची. राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची वारकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्धांची अन वीरांची, तलवारीच्या पाट्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची, ही भूमी सप्तसुरांची, रंगाची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.